नमस्कार, AS NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. वेळापूर जिल्हा परिषद गटाची आणि महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या सर्व निवडणुका आता अंतिम टप्प्यामध्ये लागणार असल्याची चर्चा होत आहे. त्यामधील वेळापूर जिल्हा परिषद गट आहे माळशिरस तालुक्यातील. या ठिकाणी एस सी महिला हा राखीव उमेदवार या ठिकाणी आरक्षण सोडत झालेले आहे. येथील इच्छुक उमेदवार सौ स्मिता साठे आपल्यासोबत आहेत. या इच्छुक उमेदवार म्हणून आपल्यासोबत चर्चा करत आहेत. उच्च शिक्षित असलेले हे उमेदवार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही या उमेदवारीबाबत?
माझं नाव माझं नाव स्मिता राहुल साठे. माझं शिक्षण मास्टर डिग्री इन इंग्लिश आहे. तर सध्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकांमध्ये जसं की जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती याचं आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबरला जाहीर झालेलं आहे. त्याच्यामध्ये वेळापूर एस सी गटाला वेळापूर जिल्हा परिषद गटासाठी एस सी महिला जागा राखीव आहे. तर सध्या महाराष्ट्रात बऱ्याच वेगवेगळ्या पक्षातून बरेच उमेदवार ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असताना आपल्याला दिसत आहेत. पण जसं की खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था या जसं की जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या ज्या काही संस्था आहेत त्या प्रशासनासाठी जबाबदार असणाऱ्या संस्था आहेत. त्या त्याच्यामध्ये त्या लोकांनी निवडून दिलेल्या अशा संस्था आहेत. त्याच्यामध्ये लोकांच्या ज्या काही गरजा किंवा समस्या आहेत त्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे किंवा शासनाला लोकांच्या जवळ आणणे अशी कामं या संस्थांमार्फत केली जातात. आणि माझ्या मते तर प्रशासन किंवा जनता यांना जोडणारा एक चांगला मार्ग म्हणजे या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या. आणि आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये तर या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ना, तर त्यांना खूप महत्व आहे. त्याच्यामुळे यंदाच्या ज्या निवडणुका आहेत त्या लोकशाही पद्धतीने आणि पारदर्शकच पार पडतील अशी अपेक्षा आहे.
आता तुम्ही बोलत बोलत सांगितलं की लोकप्रतिनिधी हा प्रशासनातला एक दुवा म्हणून काम पाहत असतो. आपण निवडणूक लढवत असताना कोणत्या पद्धतीने किंवा कोणते मुद्दे घेऊन निवडणूक लढवणार?
या निवडणुकीच्या ही निवडणूक लढवत असताना थेट मतदारांशी संपर्क साधला गेला पाहिजे, जेणेकरून त्यांचा काही प्रतिसाद आहे, कसा प्रतिसाद आहे याचा आपल्याला अंदाज येतो. त्यांचा कुठल्या मुद्द्यावर असंतोष आहे किंवा त्यांच्या कुठल्या गरजा आहेत ह्या शासनापर्यंत पोहोचवलं पोहोचवून त्यांना योग्य वेळी न्याय मिळवून देण्याचं काम केलं जाईल. किंवा महिला सक्षमीकरण असेल, बालसंगोपन असेल, या बाबींकडे विशेष लक्ष दिलं जाईल. आरोग्य, कृषी याही बाबींकडे विशेष लक्ष दिलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या गावच्या समाजाचं सक्षमीकरण करणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या ग्रामीण भाग असल्यामुळं या ठिकाणी शेती हा व्यवसाय इथं प्रामुख्याने चालतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ज्या ज्या काही शेतीविषयकच्या योजना आहेत त्याचा लाभ मिळवून देण्याचं काम केलं जाईल. आणि भारतीय दंडसंहिता कलम एकवीस नुसार जिल्हा परिषदचा सदस्य हा एक सरकारी सेवक असतो, त्याच्यामुळे त्याचा जनतेने पुरेपूर फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
आता तुम्ही सांगितलं की जनतेने पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. दोन हजार बावीसची वेळापूर ग्रामपंचायत निवडणूक पार पाडत असताना उत्तमराव जानकर यांच्या गटातून आपल्या पतीचं सरपंच पदासाठी अंतिमपर्यंत नाव चर्चेत होतं. अनवधानानं कारणास्तव ते नाव नाकारण्यात आलं. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
त्यांचं नाव चर्चेत असण्याचं कारण म्हणजे त्यांचं समाजकार्य आहे. आजपर्यंत ते बरेच समाजकार्य करत आलेले आहेत किंवा प्रत्येक समाजकार्यात त्यांचा पुढाकार असतोच. एक विशिष्ट राजकीय पक्षातला किंवा एका राजकीय गटातला व्यक्ती असं म्हणण्यापेक्षा त्यांनी एक सर्वसामान्य माणूस म्हणून ते आजपर्यंत समाजातल्या लोकांना मदत करत आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचं नाव हे अंतिम चर्चेत अंतिमपर्यंत चर्चेत होतच. परंतु राजकारणातले जे काही कुरघोडे आहेत किंवा डावपेच आहेत ते त्यावेळी माहीत नसल्या कारणानं तो डाव फसला. आणि दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे समाजातल्याच काही लोकांना उच्च शिक्षित उमेदवार चालत नाही, कारण त्यांचा त्यांचं सत्य बाहेरील अशी त्यांना भीती असते. परंतु इथून पुढे जो काही निर्णय होईल तो पूर्ण विचारानेच केला जाईल.
मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे लोकसभेच्या काळामध्ये एकत्रित आलेत. या ठिकाणी दोन बलाढ्य शक्ती एकत्रित आहेत. आपण निवडणूक लढवत असताना किंवा कोणत्या पक्षातून तुम्हाला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे?
खरं तर आमचा हेतू हा सामाजिक आहे. आम्ही आजपर्यंत बरेच समाजोपयोगी कार्यक्रम घेत आलोय, जसं की शालेय साहित्याचं वाटप, गणवेश वाटप किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या काही विविध स्पर्धा आहेत त्याचं आयोजन आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहे. त्याच्यामुळे एक उच्च शिक्षित आणि समाजाचे जबाबदारीचं भान असणारा चेहरा अशी आमची ओळख आहे. आणि तसंच मी उच्च शिक्षित असल्यामुळं माझ्या विचाराचा किंवा माझ्या शिक्षणाचा कुठेतरी समाजाला फायदा व्हावा असं मला वाटतं. परंतु अलीकडच्या काळात लोकांचा समाज असा झालाय की जे काही उच्च शिक्षित किंवा तरुण पिढी आहे यांनी राजकारणात पडू नये. पण त्यांनी जर नाही राजकारणात पडलं तर जे वर्षानुवर्ष सत्तेत आहेत उमेदवार त्यांनाच सत्ता मिळेल आणि त्याच्यामुळे फक्त सत्ताच राहील, गावचं परिवर्तन काही होणार नाही. त्याच्यामुळे तशी संधी निर्माण झाली किंवा कुठल्या पक्षाने आमचा विचार केला तर मी नक्कीच ही निवडणूक लढवू इच्छिते.
जर दोन्ही पक्षांनी नाकारलं तर काय कराल तुम्ही शेवट?
आम्ही दुसऱ्या कुठल्या तरी एका मोठ्या पक्षासोबत काम करेन किंवा अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवेन.
निवडणूक लढवत असताना या जिल्हा परिषद गटातील मतदारांना काय सांगाल आपण?
या निवडणुकीच्या माध्यमातून मला मतदारांना एवढंच सांगायचं की योग्य उमेदवार तुम्ही निवडून द्या, जो की गावचा चांगल्या प्रकारे विकास करू शकतो. आता काही लोक मतदान पक्ष बघून मतदान करतात तर काही लोक मतदार बघून उमेदवार बघून मतदान करतात. तर तसं न करता माझ्या मते या मतदाराच्या उमेदवाराची निवड ही एका विशिष्ट निष्कर्षावर झाली पाहिजे. जसं की त्या तो निस्वार्थी असावा किंवा सामाजिक कार्यात त्याला रस असावा, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी तो धडपडणारा असावा. माझी मतदारांना एवढीच विनंती आहे की एक सजग नागरिक म्हणून तुम्ही योग्य त्या उमेदवार.